तर आज आपण बनवणार आहे बेसनचे लाडू. छान असे बेसनचे लाडू तयार आहेत. रवाळ असं त्याचं स्ट्रेक्चर आलेलं आहे. आता मी ते कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता एक किलो मी बेसन घेतले आहे, त्यासाठी तीनशे ग्रॅम घी घेतलेले आहे, तूप, देशी तूप, आणि आठशे ते नऊशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. तर आता मी इथे तूप घेतलेलं आहे तीनशे ग्रॅम. तर एकदम तूप टाकून घ्यायचं नाही, तर हे आपण तूप चार ते पाच बॅचेसमध्ये टाकून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला तुपाचा पण अंदाज येतो. आता मी यातलं थोडंसं तूप आधी टाकून घेते आणि त्यामध्ये आता आपण आपलं जे पीठ आहे ते टाकून घ्यायचं. पीठ हे बेसनाचं कायम रवाळ असावं, एकदम बारीक नसावं आणि एकदम जाडसरही नसावं. त्यामुळे आपले लाडू एकदम रवाळ असे तयार होतात. तुम्ही जर एकदम बारीक पीठ घेतलं तर त्या पिठामुळे आपले लाडू हे खाताना टाळ्याला चिटकू शकतात. त्यामुळे पीठ हे कायम रवाळ टेक्चरचं घ्यायचं. जर तुम्ही डाळीचं पीठ तयार करून आणणार असाल तर डाळ छान अशी भाजून घ्यायची आणि दळून आणताना जरा जाडसर असं दळून आणायचं. आता हे मी पीठ ओतून घेते आणि हे थोडंसं दोन ते तीन मिनटं या तुपामध्ये मिक्स मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालेलं आहे. दोन ते तीन मिनटं एकत्र करून झाल्यानंतर आता मी त्या तुपामधलं थोडंसं तूप आणि टाकून पीठ थोडंसं अजून भाजून घ्यायचं. आता पाच ते सात ते पाच ते आठ मिनटं झालेली आहेत पीठ भाजून. आता मी दुसऱ्यांदा तूप टाकून तेही मी एकत्र करून थोडा वेळ चार ते पाच मिनटं भाजून घेते.
पीठ हे चांगलं भाजलं तरच आपले लाडू चांगले होतात, नाहीतर त्याचा उग्र असा वास येतो आणि पीठ खाल्ल्यासारखं लागतात. त्यामुळे पीठ भाजताना एकदम काळजीपूर्वक पीठ भाजून घ्या. चांगलं पीठ भाजलं पाहिजे, कच्चं ठेवू नका. आता हळूहळू करत मी आता थोडं थोडं पीठ टाकून मी तूप टाकून एकत्र करून मी पीठ भाजून घेते. तुम्ही पण असंच तूप थोडं थोडं टाकून घ्या, नाहीतर एकदम टाकल्यामुळे तुम्हाला त्याचा अंदाजही येणार नाही आणि एकदमच जर पातळ तर होईल, नाहीतर कमी तर पडेल. कमी पडलं तर चालेल, आपण वरून घालू शकतो, पण एकदम जास्त झालं तर एकदम आपलं पीठ जे आहे ते एकदम पाण्यासारखं पातळ पण होऊ शकतं. त्यामुळे तूप टाकताना काळजीपूर्वक टाका, थोडं थोडं टाकून घ्या. आता मी आणखीन एकदा तूप टाकून घेते. आपलं पीठ अजून सुकं दिसते, त्यामुळे तुपाची अजून त्याला गरज आहे, ते टाकून घेते आणि हे छान असं आपण आणि भाजून घेऊया. पीठ भाजताना एकदम मंद आचेवरती भाजायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, फास्ट ठेवू नका, नाही तर खालून करपेल, वर पीठ तसंच कच्चं राहील, त्याचे लाडू आपले खराब होतील, चांगले नाहीत म्हणणार. त्यामुळे एकदम स्लो गॅसवरती ते पीठ भाजून घ्यायचं. आता मी थोडंसं अजून मिक्स करून घेते आणि एकदम एकत्र करून आणि थोडं भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मी उरलेलं तेवढं जेवढं तूप होतं ते तीनशे ग्रॅम तूप मी वापरलेलं आहे. आपलं पीठ हे छान असं घट्टही झालेलं आहे. आता आपण थोडंसं आणि भाजून घेऊया. मला अर्धा तास लागला हे पीठ भाजण्यासाठी. एकदम स्लो गॅसवर भाजल्यामुळे पीठ हे छान भाजलं गेलं आहे आणि सुगंधही छान त्याचा येत आहे. त्यामुळे आता मस्त असं घट्ट त्याचा गोळासुद्धा होतो. आपलं पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे.
आता काय करायचं, थोडासा त्यावरती पाण्याचा शिंतोडा द्यायचा, त्यामुळे आपले जे लाडू आहेत ते हलके होतात आणि लाडू असे छान असे खायला पण चव येते, टाळ्याला चिटकत नाही पाणी टाकल्यामुळे. आता हे सगळं एकत्र करून आणि थोडा वेळासाठी हे पीठ भाजून घ्यायचं. आता हे आपण गार करायला ठेवायचं. गार म्हणजे एकदम गार करायचं नाही, तर कोमट राहिलं पाहिजे पीठ ते. आता हे पीठ एकदम कोमट झालेलं आहे, आपण त्या हाताला स्पर्श करू शकतो. आता यामध्ये मी आठशे ते नऊशे ग्रॅम पिठी साखर टाकून घ्यायची. गरम गरम पिठा भाजल्यानंतर तुम्ही साखर टाकू नका, कारण की साखरेचं पाणी होतं आणि आपलं लाडवाचं पीठ हे पूर्ण पातळ होऊन जाईल. त्यामुळे एकदम कोमट जेव्हा पीठ होतं तेव्हा आपण साखर मिक्स करून घ्यायची. आता एक चमचा वेलची पूड टाकून घेतली. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं. सगळीकडे साखर अशी चोळून घ्यायची, एकजीव हे पीठ करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता एकसारखं असं पीठ झालेलं आहे. साखर पूर्णपणे त्यामध्ये मिक्स झालेले आहे. आता ह्याचे आपण लाडू बांधून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे गरगरीत लाडू तयार आहेत, हलके फुलके पण आहेत आणि टाळ्याला अजिबात न चिकटणारे झालेले आहे. एकदम रवार असे रवाळ असे दिसत आहेत. कलर पण एकदम मस्त असा पिवळसर आलेला आहे. आपले बेसनचे लाडू हे खाण्यासाठी तयार आहे.